हरभरा हे महाराष्ट्राचं प्रमुख रब्बी पीक आहे. आपल्याकडे प्रामुख्याने देशी हरभरा लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. या हंगामात जर आपण हरभऱ्याची लागवड करणार असाल तर तीन महत्त्वाच्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. त्या महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे पेरणीची वेळ, वाणाची निवड आणि पेरणीची पद्धत. या महत्त्वाच्या गोष्टींविषयी महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर राजाराम देशमुख यांनी दिलेली माहिती आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. हरभरा हे आंतरपीक आणि फेरपालटीसाठी उत्कृष्ट पीक आहे. हरभऱ्यामुळे जमिनीचा पोत टिकून राहण्यास मदत होते. हे पीक प्रामुख्याने जमिनीतील उपलब्ध ओलाव्यावर घेतलं जातं. हरभऱ्याची पेरणी करताना सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे पेरणीची वेळ. हरभऱ्याची पेरणी ही 25 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या काळात केली जाते. 25 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर वेळ टळून गेली म्हणजे उत्पादनात फार मोठी घट येते असं नाही, पण आधीच पीक केव्हा शेतातून निघलंय, जमिनीत ओलावा किती आहे, पाऊस कधी पडतो या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. याबरोबरच थंडी किती पडते आणि ती किती दिवस टिकून राहते याही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. साधारण एक टोकता काळ असा आहे की ऑक्टोबरच्या अखेरीस जर पेरणी केली म्हणजे दसरा आणि दिवाळीच्या मध्ये पेरणी केली तर दिवाळीनंतर चांगली थंडी पडते. याचा फायदा हरभऱ्याला होऊन हरभऱ्याचं चांगलं उत्पादन मिळण्यास मदत होते. हरभऱ्याच्या चांगल्या उत्पादनासाठी हरभऱ्याला भरपूर फांद्या, फुले आणि घाटे लागले पाहिजेत. त्यासाठी काय करावं लागेल तर आपण दोन प्रकारे म्हणजेच कोरडवाहू आणि बागायती हरभरा पेरतो. हरभऱ्याची उशिरा पेरणी ज्या ठिकाणी पाण्याची सोय आहे अशा ठिकाणी करता येते, तर ज्या ठिकाणी ओल भरपूर आहे आणि पाण्याची चांगली सोय आहे अशा ठिकाणी लवकरात लवकर हरभऱ्याची पेरणी करावी. कोरडवाहू हरभऱ्याची लवकर पेरणी झाली तर पीक जर ऑक्टोबर हिटरमध्ये सापडलं तर या वाणाची चांगली वाढ होत नाही, किंवा खूप उशिरा पेरणी झाली म्हणजेच ऑक्टोबर अखेर किंवा डिसेंबरच्या सुरुवातीला जर हा वाण पेरला तरी सुद्धा वाढीवर परिणाम होतो, कारण जानेवारी फेब्रुवारी या काळात उष्णता वाढत जाते, त्यामुळे हरभरा उत्पादनात घट येऊ शकते. आता हरभरा पेरणी करताना लक्षात घ्यायची दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुधारित वाण निवड. वाणाची निवड ही आपण हरभऱ्याची लागवड कधी करणार आहे यावर अवलंबून आहे. हरभऱ्याचा फुले विक्रांत हा योग्य वेळी पेरणीसाठी आणि बागायती क्षेत्रासाठी खूप चांगला वाण आहे. आपल्याला मशीनने हरभऱ्याची काढणी करायची असेल तर फुले विक्रम या वाणाची निवड करा आणि वेळेवर पेरणी करा. जर उशिरा लागवड करायची असेल आणि संपूर्ण कोरडवाहू लागवड करायची असेल तर पाण्याची सोय नसेल तर अशा परिस्थितीत विजय या वाणाची निवड करा. विजय हे वाण जरी जुने झाले असले तरी मर रोगास प्रतिकारक्षम आणि पाण्याचा ताण सहन करणारे वाण आहे. तापमान जरी वाढलं तरी हे वाण तग धरतं, त्यामुळे कधीही कुठेही पेरण्यासाठी उत्तम वाण म्हणजे विजय.
याशिवाय हरभऱ्याचं Digvijay, Phule Vishwaraj, PDKV Kanchan, Phule Vikram, BDNG 797 हेही चांगले वाण आहेत. हरभऱ्याला मर रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी बीज प्रक्रिया आवश्यक करा. आता पाहूयात हरभऱ्याची पेरणी नेमकी कोणत्या पद्धतीनं करायची. तुम्ही जर बागायती जमिनीत हरभऱ्याची पेरणी करणार असाल तरी सरी वरंब्यावर पेरणी करा. त्यासाठी हरभऱ्याची टोकन पद्धतीने पेरणी करावी. टोकन करण्यासाठी मजूर लागतात. मजुरांची कमतरता असेल तर BBF यंत्राचा वापर करा. BBFने पेरणी केल्यास 2 किंवा 3 ओळी या गादी वाफ्यावर येतात आणि बाजूने सरी पाडली जाते. यामध्ये BBFने जर गादी वाफ्यावर 3 ओळीत पेरणी केली तर मधल्या ओळीला पाणी कमी पडतं आणि बाजूच्या 2 ओळी चांगल्या येतात. हे टाळण्यासाठी गादी वाफ्यावर फक्त 2च ओळी पेराव्यात. असं केलं तर खूप चांगलं बागायती उत्पादन मिळतं. बागायती हरभऱ्याचं चांगलं जर पीक आलं तर हेक्टरी 35 ते 40 क्विंटल हरभऱ्याचं उत्पादन मिळतं. पण कोरडवाहूमध्ये तुम्ही कितीही मेहनत केली तरी तेवढं उत्पादन मिळत नाही. पण जर कोरडवाहूमध्ये एक पाण्याची जर सोय असेल तर जवळजवळ 50% उत्पादन वाढतं. मग हे पाणी कधी द्यायचं तर पीक 30 ते 35 दिवसांचं झाल्यानंतर द्यावं, कारण या काळातच हरभऱ्याला फुले येतात. विजयसारख्या वाणाला 35 दिवसातच फुले येतात, पण बाकीच्या वाणांना साधारणपणे 40 ते 45 दिवसानंतर फुले यायला सुरुवात होते. ज्यांना 2 पाणी देणं शक्य आहे त्यांनी पहिलं पाणी पेरणीनंतर 30 ते 35 दिवसांनी आणि दुसरं पाणी 55 ते 60 दिवसानंतर द्यावं. 3 पाण्याची सोय असेल तर 25 दिवसांनी पाणी देण्याची सोय करावी. म्हणजेच रान ओलावून सुरुवातीला पेरणी करून 25 दिवसांनी एक पाणी असं 4दा पाणी द्यावं. अशा प्रकारे गादी वाफ्यावर 2 ओळी हरभऱ्याच्या पेरून 4दा पाणी दिलं तर हरभऱ्याचं 35 क्विंटल उत्पादन मिळतं. आणि जर गादी वाफ्यावर 3 किंवा 4 ओळीत हरभऱ्याची पेरणी करायची असेल तर अशा हरभऱ्याला स्प्रिंकलने पाणी देण्याची सोय करावी. स्प्रिंकलमुळे सगळ्या ओळींना चांगलं पाणी बसतं. स्प्रिंकलने पाणी देताना फार जास्त पाणी द्यायची गरज नाही. 4 सेंटीमीटर खोलीपर्यंत ओल जाईल या पद्धतीनं पाणी द्यावं, पण ते कमी अंतराने म्हणजे साधारणपणे 15 दिवसाच्या अंतराने द्यावं. अशा प्रकारे हरभऱ्याचे पेरणीचे नियोजन केले तर हरभऱ्याचं नक्कीच चांगलं उत्पादन मिळू शकतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.